नमस्कार मंडळी, Delhikar Marathi चॅनेलवर मी शीतल तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खडे मिठाचा एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे, जो तुम्ही पौर्णिमेला किंवा शुक्रवारच्या दिवशी करू शकता. हा उपाय जर तुम्ही करून बघितला तर तुम्हाला याचे नक्कीच अनुभव येतील. जेव्हा आपण कोणताही उपाय फक्त ऐकतो आणि वरवर अंदाज लावतो की या उपायांनी जर फरक पडत असता तर माणसाने एवढे कष्ट का केले असते, पण काही वेळेला कष्टाबरोबर आपल्याला नशिबाची साथसुद्धा हवी असते. त्यामुळे तुम्हाला हा उपाय कर्जमुक्तीसाठी करायचा असेल किंवा पैशासंबंधी कोणत्याही अडचणींसाठी करायचा असेल तर तो तुम्ही पौर्णिमेला किंवा शुक्रवारी करायचा आहे. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्हाला जर अजून काही प्रश्न विचारायचे असतील तर ते कमेंट्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. जेव्हा आपण मातीमध्ये एखादी बी लावतो तर ती उगवण्यासाठी सुद्धा काही वेळ घेते. त्याचप्रमाणे जेव्हा आपण काही उपाय करतो तर ते उपाय फलित होण्यासाठी सुद्धा काही अवधी आपल्याला द्यावा लागतो. तर अशाच पद्धतीने जेव्हा तुम्ही कोणत्याही प्रकारचे उपाय करून बघतात तर त्याची लगेच अपेक्षा न करता त्यासाठी थोडा वेळ द्या. तुम्ही केलेल्या उपायाचं तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारे फळ मिळू शकेल. उपाय करण्यासाठी आपल्याला जाड मीठ अर्थात खडे मीठ लागणार आहे. साधारणतः 20 ते 30 रुपयाचं जाड मीठ तुम्ही आणू शकता, तुमच्या घरातच असेल तर तुम्ही ते वापरलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर मीठ ठेवण्यासाठी तुम्हाला एखादं ताटसुद्धा लागणार आहे, जे तुम्हाला स्टीलचं अजिबात वापरायचं नाहीये. एकतर तुम्ही तांब्याचं, पितळेचं असल्यास चांदीचं किंवा मग एखादं मातीचं ताट घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि हे जे जाड मीठ आहे ते तुम्हाला सुरुवातीला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे आणि मगच त्या ताटामध्ये ओतायचं आहे. ताटामध्ये एकदम प्लेन होईल अशा पद्धतीने हे मीठ तुम्हाला पसरवून ठेवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता हा येईल की हा उपाय नक्की कोणत्या वेळेत करायचा आहे, सकाळी, दुपारी की संध्याकाळी? तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार असाल किंवा शुक्रवारच्या दिवशी करणार असाल तरी पण चंद्र उगवण्याची जी काही वेळ असते त्या वेळेत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सुरुवातीला तुम्हाला काय करायचं, नेहमीप्रमाणे संध्याकाळी तुम्ही देवाजवळ दिवा लावता, देवाची जी काही पूजा संध्याकाळची करत असतात ती करून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे खडेमीठ आपण ताटामध्ये पसरवून ठेवलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला तुमच्या बोटाने तुमच्यावर किती कर्ज आहे त्या कर्जाची रक्कम लिहायची आहे. तर अक्षरात लिहायची नाही. समजा एखाद्याच्या डोक्यावर 1 लाखाचं कर्ज आहे, उदाहरण म्हणून सांगते, तर तुम्ही अक्षरामध्ये 1 लाख असं लिहायचं नाही, तर 1 आणि त्याच्यावर लाखाचे किती शून्य असतात तर तेवढे शून्य पुढे द्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने तुमची कर्जाची जी काही रक्कम असेल किंवा तुम्ही कुणाकडून काही उधार पैसे घेतलेले असतील किंवा तुमची जर इच्छा असेल की मला एवढे एवढे पैसे मिळावे, बरेच जण अशी अपेक्षा ठेवतात की मला कुठून ना कुठून तरी धनलाभ व्हावा किंवा मग मी सध्या खूप अडचणीत आहे, तर मला पैशाची काही ना काही मदत व्हावी. तर त्यानुसार तुमची जी काही इच्छा असेल किंवा तुम्हाला किती कर्ज भरायचं आहे ती रक्कम असेल तर ती तुम्हाला तुमच्या बोटाने, तर उजव्या हाताच्या कोणत्याही बोटाने, शक्यतो अंगठ्या शेजारच्या बोटाने लिहिलं तरीसुद्धा चालेल किंवा मधल्या बोटाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही त्या खडेमिठावर बोटाने ती रक्कम गिरवायची आहे. यानंतर तुम्हाला ते ताट जे आहे ते देव्हाऱ्यासमोर तसंच ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, हे जे ताट आहे आणि याच्यामध्ये जे काही खडेमीठ आपण पसरवून ठेवतो त्याच्यावर जी काही रक्कम किंवा जो काही अंक तुम्ही लिहिता रकमेचा, तर तो पुसता कामा नये किंवा मग पुन्हा मीठ एकत्रित होता कामा नये. म्हणजे जी काही रक्कम तुम्ही लिहिता ती आहे तशीच राहिली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला ते ताट तुमच्या देव्हाऱ्यासमोर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे तुम्ही जर पौर्णिमेच्या दिवशी रात्री हा उपाय केला असेल तर पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी आणि शुक्रवारी जर हा उपाय तुम्ही केला असेल तर शनिवारच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्ही सर्वात प्रथम तुमची अंघोळ झाल्यानंतर देवाची पूजा करायची आहे. त्यानंतर या ताटाची सुद्धा पूजा करायची आहे आणि एकदा बघून घ्या की तुम्ही जी काही रक्कम लिहिलेली आहे ती जशीच्या तशी आहे ना. जर नसेल तर तुम्हाला हा उपाय पुन्हा त्या दिवशीच रात्री पुन्हा करावा लागेल, हे लक्षात असू द्या. भलेही मग तेव्हा पौर्णिमा होऊन गेली असेल किंवा शुक्रवार होऊन गेला असेल तरी. त्यामुळेच काळजी अशी घ्यायची की तो जो अंक, तो जो काही नंबर तुम्ही लिहिता तर तो पुसता कामा नये. तर अशाच पद्धतीने म्हणजे उपाय केल्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्हाला देवाची पूजा करायची आहे. तुम्ही जे काही ताट आणि त्यामध्ये मिठावर जो काही अंक लिहिलेला आहे त्याचीसुद्धा पूजा करायची. सिंपल आहे पूजा, म्हणजे काय, फूल वाहायचं, धूपदीपांनी ओवाळायचं, नमस्कार करायचा, देवाला तुमची इच्छा सांगायची की तुम्ही हा उपाय कशासाठी करत आहात. अशा पद्धतीने दुसऱ्या दिवशी हे सगळं करून झालं की तुम्हाला एक छोटंसं मातीचं भांडं लागणार आहे. मातीचं एक छोटंसं मडकं तुम्ही घेतलं तरी चालेल की ज्यामध्ये हे सगळं मीठ बसलं पाहिजे. तर हे जे मीठ आहे ते तुम्हाला त्या मडक्यामध्ये, मातीच्या भांड्यामध्ये ओतायचं आहे आणि ते झाकून ठेवायचं आहे. आणि हे मडकं झाकून ठेवल्यानंतर तुम्ही तुमच्या घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये किंवा मग जिथे कुणीही जाणार नाही अशा पद्धतीने ठेवू शकता. तुमच्या देव्हाऱ्यापाशी जागा असेल तर तुम्ही तिथेच एका कोपऱ्याला हे मीठ भरून ठेवलं, झाकून ठेवलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर 11 दिवसांनी म्हणजे पौर्णिमेला तुम्ही हा उपाय केला असेल तर पौर्णिमेनंतर 11 दिवसांनी आणि शुक्रवारी जर तुम्ही हा उपाय केला असेल कोणत्याही महिन्याच्या तर शुक्रवारनंतर 11 दिवसांनी तुम्हाला हे जे काही मातीचं भांडं आहे, मडकं आहे ते उचलायचं आहे.
आणि यातलं जे मीठ आहे ते तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. तर जेव्हा तुम्ही पाण्यामध्ये हे मीठ प्रवाहित करतात तर तेव्हासुद्धा ही प्रार्थना करायची की या पाण्यामध्ये ओतलेल्या मिठाबरोबर तुमच्या डोक्यावरचं जे काही कर्ज आहे ते सुद्धा वाहून जाऊ दे, किंवा तुम्ही जर काही धनाची अपेक्षा ठेवलेली असेल तर ती रक्कमसुद्धा मला मिळू दे, तुमची जी काही उधारी आहे तीसुद्धा तुम्ही ज्याच्याकडून घेतलेली आहे ती त्याला परत माझ्याकडून जाऊ दे, अशा पद्धतीची प्रार्थना करायची आहे. आणि ते जे मीठ आहे ते तुम्हाला पाण्यामध्ये ओतायचं आहे. ज्या पाण्यामध्ये तुम्ही हे मीठ ओताल तर तिथलं पाणी स्वच्छ असावं याची तुम्ही काळजी घ्या. अगदीच तुम्हाला तलाव, नदी, समुद्र या ठिकाणी जाणं शक्य नसेल तर मग तुम्ही तुमच्या घरीच एखाद्या भांड्यामध्ये पाणी घेऊ शकता. तुमच्या घरामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल यापैकी काही असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये थोडंसं ओतू शकता. पवित्र नदीचं किंवा गंगेचं स्मरण त्यावेळेस तुम्ही करू शकता आणि ते मीठ त्या पाण्यामध्ये ओतताना मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने प्रार्थना करू शकता. नंतर हे जे मीठयुक्त पाणी आहे ते तुम्ही एखाद्या झाडाला ओतलं तरीसुद्धा चालेल किंवा मग निर्जन स्थळी एखाद्या म्हणजे गवत वगैरे वाढलेलं असेल त्या ठिकाणी ओतून दिलं तरीसुद्धा चालेल. कारण जास्त मीठ असल्यामुळे एखाद्याच झाडाला आपण जर ते पाणी घातलं तर मग ते झाड कदाचित खराबसुद्धा होऊन जाऊ शकतं. मिठाचं पाणी शक्यतो नारळाच्या झाडाला चालतं, तर तुम्ही तिथेही ओतलं तरीसुद्धा चालेल. पण ज्या झाडांना या मिठाच्या पाण्यामुळे काही धोका होईल किंवा हानी पोहोचेल अशा झाडांना ते पाणी ओतू नका. तर हा उपाय तुम्ही नक्की करा, तुम्हाला या उपायाचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कोणतीही गोष्ट आपण जेव्हा स्वतः करतो तेव्हाच आपण तिचा अनुभव घेऊ शकतो, एवढंच तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना हा उपाय करायचा आहे त्यांनी एकतर पौर्णिमेच्या रात्री किंवा मग कोणत्याही महिन्याच्या शुक्रवारच्या रात्री हा उपाय करावा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती दिली ती जर तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्यांना ज्यांना या समस्या असतील त्यांनासुद्धा या उपायाचा फायदा होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathiला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.